गांधीनगर येथे तलवारबाजी, भयभीत कुटुंबाची एसपी ऑफिस येथे भेट. गांधीनगर येथे तलवारबाजी ही दिनांक 3 मार्च 2024 रोजी रात्री 10च्या दरम्यान झाली. या घटनेच्या विरोधात भयभीत कुटुंब हे एसपी ऑफिस येथे दिनांक 4 मार्च 2024 रोजी 11 वाजे दरम्यान येऊन त्यांनी निवेदन देण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे की त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय अत्याचार होत आहे व हे भयभीत कुटुंब यावेळी एसपी ऑफिसला भेट देण्यासाठी आले होते. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आज आपण एसपी ऑफिस येथे आलेला आहेत. काय नाव काय आपलं, काय काय प्रकार काय घडलेला आहे?
रुपाली सचिन वाघमारे. आमच्या घरी आले. आम्ही फोन लावला होता, आमच्या सासूचा फोन आलता. मग सासूला बरं वाटत नाही म्हणून सासरा त्यांच्या संग आलेले इथे, म्हणून आम्ही तिथं चौकात गेलो फोन लावायला. मग ती काय म्हणलं, तुझ्या नवऱ्याला लावून दे, तर मी पोलीस स्टेशन पैसे आहे, एकट्याला लावून दे, तू माझ्या तिथं राणी पशी थांब. मग मी म्हणलं, आम्ही जात नाही, येत नाही म्हणलं, लावत नाही त्यांना म्हणलं, आम्ही जातो घरी. मग आम्हाला म्हणलं तिथं चौकात थांब, यायला लागलो. मग आम्ही थांबलो. मग ह्यांचं वडील त्यांच्या आई संग बोलत होतं. मग ते आला आज तिथं अडवला आम्हाला. ह्यांना माझ्या मालकाला द्यायला लागलं घाण घाण शिव्या. मग मी काय म्हणलं ह्यांना पण काय म्हणलं का म्हणलं, जाऊ दे शिव्या. मग त्याने आमच्या मागं दगड घेऊन आम्हाला लांबपत्र चौकापर्यंत दुसरा आणलं. पुण्यात तिथं घरापाशी आला, हातेरे घेऊन आला. माझ्या पप्पाला लागलं तिथं मारायला हाताराने आणि हाणला पण.
कुठे घर कुठे आहे तुमचं?
गांधीनगरमध्ये मारुतीच्या मंदिरापाशी आमचं घर आहे.